नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Lokshahir Annabhau Sathe तालुका सार्वजनिक जयंती उत्सव समिती जाहीर. सिल्लोड sahityrtn lokshahir Annabhau sathe तालुका सार्वजनिक उत्सव समिती गठीत करण्यात आली आहेत. माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली आमदार अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालयात याबाबत बैठक संपन्न झाली. या बैठकीत lokshahir Annabhau sathe तालुका सार्वजनिक उत्सव समितीच्या अध्यक्षपदी अब्दुल समीर तर स्वागताध्यक्षपदी मारुती पाटील वराडे, अशोक कांबळे, सचिवपदी सखाराम आयरे, कार्याध्यक्षपदी साहेबराव सोनवणे व नानासाहेब गायकवाड तर राजू साठे यांची उपाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. या जयंतीचे निमंत्रक संजय आरके, विजय खाजेकर, धैर्यशील तायडे, राजेंद्र बनसोड, फहीम पठाण तर कोषाध्यक्ष विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, फकीरचंद तांबे, संजय मुरकुटे, बाबुराव आयरे, साहेबराव दनके. या उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब आहेत तर जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास दाभाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव तायडे, संचालक नंदकिशोर सहारे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, देवदास पाटील लोखंडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीराम पाटील महाजन, माजी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, माजी नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, अशोक सूर्यवंशी, डॉक्टर मच्छिंद्र पाखरे, राजेंद्र ठोंबरे आदी आदी पदाधिकारी मार्गदर्शक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.